काकडी भाव 40 रुपये. गवार भाव 70 रुपये, 70 रुपये किलो गवारी. चवळी भाव 45 रुपये. सफेद काकडी भाव 30 रुपये. काकडी भाव 40 रुपये. मिरची भाव 35 रुपये. भेंडी भाव 75 रुपये. एक नंबरची काकडी 40 रुपये भाव, 40 रुपये किलो. चिव कारलं भाव 60 रुपये, 60 रुपये किलो चिव कारलं. टोमॅटो भाव 30 रुपये, 30 रुपये किलो टोमॅटो. तुकडा फरशी भाव 75 रुपये, 75 रुपये किलो तुकडा फरशी. फ्लावर रिवर्स झाल्या आज. या फ्लावरी दिल्यात 10 रुपये किलो, 10 रुपये किलो फ्लावर. काकडी भाव 40 रुपये, 40 रुपये किलो काकडी. बदला काकडी भाव 15 रुपये. टोमॅटो भाव 23 रुपये, 23 रुपये किलो टोमॅटो. छोटं बीट भाव 6 रुपये. भेंडी भाव 55 रुपये, 55 रुपये किलो भेंडी. काळी टीकवाली बुगी 12 रुपये, 12 रुपये किलो. मिरची 30 रुपये, 30 रुपये किलो मिरची. चवळी भाव 45 रुपये. चालू दे.
नमस्कार.
नमस्कार. काय गेल्या पालेभाज्या आज?
कोथिंबिरी गेलेले आहे 22 ते 30 रुपयापर्यंत.
22 ते 30 रुपये कोथिंबिरी. मेथ्या काय झाल्या?
मेथ्या गेलेल्या आहे 20 ते 23 रुपयापर्यंत, म्हणजे 18 ते 23 रुपये बाजार आहे.
18 ते 23 मेथ्या संपतात.
चॉपर.
पालक?
पालक गेलेला आहे 10 ते 13-14 रुपये.
10 ते 13-14 रुपये पालक. बाकी चवळई?
चवळई 10 ते 15 रुपये गेलेली आहे. पुदिना 10 रुपये, कढीपत्ता 10 रुपये. बाकी आवक भरपूर होती. शापा सुद्धा 15 ते 20 रुपये गेलेले आहे.
शेपू सुद्धा 15 ते 20 आले. शेपूला चांगले बाजार सर.
आवक पण होती आणि गिराईक असल्यामुळं मालाला उठाव पण झाला आहे. या बाजारामध्ये आपला शेतकरी समाधान.